बेरोजगारीवरून केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची विरोधकांवर टीका. विरोधी पक्षांच्या राज्यात सर्वाधिक बेरोजगारी असल्याचा प्रधान यांचा आरोप. केरळमध्ये सर्वाधिक 29% तरुण बेरोजगार असल्याची माहिती. राहुल गांधी म्हणतात ते कलम 370 परत आणणार, पण राहुल गांधींचं काय? त्यांच्या 3 पिढ्याही त्यांचा हा करार परत आणू शकणार नाहीत. उधमपूरमध्ये बोलताना अमित शहा यांची राहुल गांधींवर जोरदार टीका. पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या चित्रपट विरोधात मनसे आक्रमक. चित्रपट प्रदर्शित केल्यास मनसेतर्फे आंदोलनाचा इशारा. मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवेंचं चेंबूरमधील चित्रपटगृहाच्या व्यवस्थापनाला पत्र. एअर इंडियाच्या प्रवाशांचा मुंबई विमानतळावर गोंधळ. फ्लाईटला उशीर झाल्यानं आणि नंतर फ्लाईट रद्द झाल्यानं प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण. भंडारा शहरातील गांधी चौकात बंद ई बाईकनं घेतला पेट. दुचाकीवरील व्यक्तीनं सावधानता दाखवल्यामुळे दुर्घटना टळली. अग्निशमन दलाकडून आग नियंत्रित. विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेसाठी 1 ऑक्टोबर पासून ऑनलाईन नोंदणी सुरू. तांत्रिक अडचणींमुळे पूजेच्या ऑनलाईन बुकिंग सेवेला महिनाभराचा उशीर. नंदुरबार जिल्ह्याच्या नवापूर आणि इतर तालुक्यातील विद्यार्थी गणवेशाच्या प्रतीक्षेत. शाळा सुरू होऊन 4 महिने झाल्यानंतरही 66,000 विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेला नाही. जलसंपदा नियामक मंडळाच्या बैठकीत पंप स्टोरेज क्षेत्रामध्ये 3 मोठे करार. 15,100 मेगावॅट निर्मितीसाठी 82,299 कोटींची गुंतवणूक. गुंतवणुकीतून 18,440 जणांना रोजगार मिळणार. केंद्र आणि राज्य सरकारकडून इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहनासाठी 11 चार्जिंग स्टेशन उभारण्याची तयारी. मात्र नवी मुंबई महानगरपालिका चार्जिंग स्टेशन उभारण्यास उदासीन. एकही चार्जिंग स्टेशन उभारलेलं नाही. MMRDA ला पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन कडून 31,673 कोटींचं कर्ज मंजूर. मुंबईमध्ये पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी निर्णय. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.